आज दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने सन्मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे तेरा तारखेला तेरा तारखेला ढगपुटी सदृश्य पाऊस झाला आणि शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालं त्याच्यामध्ये हजारो हेक्टर क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे खरडून गेलेलं आहे अक्षरशः जमिनी खरडून गेल्या शेतकऱ्यांच्या शेतामधून जे काही शेती उपयोग साहित्य होते ते पूर्ण वाहून गेलेले आहेत घरामध्ये अक्षरशः पाणी गेलं अशामध्ये शासनाने भरीव मदत करण्याची गरज होती परंतु पंचनाम्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात येतोय पंचनाम्याचा घाट न घालता शेतकऱ्यांना जे काही ग्रामीण भागातील शेतकरी आहेत दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट डी आर एफ एस डी आर एफच्या निकषानुसार मदत देण्यात यावी या मागणीकरिता आम्ही निवेदन दिलेलं आहे भविष्यामध्ये जर शासनाने याचा विचार केला नाही तर तीव्र आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडणार आहोत आम्ही सर्व जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी आहोत आमच्या महसूल मंडळात झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्व पिकांचे अतोनात प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे यासोबतच घरादारांमध्ये लोकांच्या पाणी शिरले त्यामुळे त्यांचंही जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे तर या ठिकाणी आज आम्ही सर्व आमच्या महसूल मुळातले शेतकरी यांनी जिल्हाधिकारी महोदय हो यांना भेटून या ठिकाणी अतिवृष्टीमुळे आमच्या पिकांचं जे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे यासाठी आम्हाला तात्काळ लवकरात लवकर एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मदत करण्यात यावी यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना भेटून निवेदन दिलेलं आहे यासोबतच आमची अशी मागणी आहे की या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं तर त्यांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे यामुळे अनेक लोकांचे संसार उघड्यावर आले अनेकांची गावातल्या शाळेमध्ये मंदिरांमध्ये राहण्याची व्यवस्था करण्याची वेळ आली एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी आमच्या भागात झाली आहे तर त्यांना तात्काळ लवकरात लवकर मदत करण्यात यावी हीसुद्धा आमची एक प्रमुख मागणी होती शेती पिकाचं मदत करताना आमच्या भागातील कोलीचा शिवार असेल करपरा नदीकाठचा शिवार असल आमच्या जे पिपी रोडचा जे ओढ्या आहेत त्याच्या बाजूचा शिवार असेल या भागाचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे तिथं आता अजिबात काहीच येणार नाही हे सर्व या भागाचे अल्पभधारक शेतकरी आहेत यामुळे यांचे प्रचंड आर्थिक संकटाचे शेतकरी सापडले आहेत यामुळे सरकारने मदत देताना या भागाला वेगळा निकष लावून सगळ्यांना एकच मापदंड मदतीचा न लावता यांना वेगळा निकष लावून वेगळा मापन लावून यांना एनडीआरएफ एस एफच्या निकषाप्रमाणे जास्तीत जास्त मदत देऊन यांना हातभार लावावा यांना धीर द्यावा अशी आमची महसूल मराठी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे मागील दोन दिवसापासून बोरी आणि दुधगाव मंडळामध्ये पावसानं जे थैमान घातलं होतं आणि अति पाऊस झाल्यामुळं बऱ्याचशा वस्त्यामध्ये घराघरात पाणी गेलं नदीला पूर आला ओढ्याला हे पूर आला त्यामुळं पूर्ण शेतामध्ये पाणी गेलं आणि आलेले सर्व पिकं हातांशी हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गानं हिरावून घेतला आणि त्यामुळं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या निमित्तानं त्यांची भेट घेतली एक निवेदन दिलं आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं ज्या वस्त्यामध्ये पाणी गेलं ज्या शेतामध्ये पाणी गेलं त्यांना तात्काळ रॅशनची आणि आर्थिक मदत जाहीर करावी आणि मदत जाहीर करीत असताना जे ओढे नाले च्या लगत जे शेतकरी आहेत त्यांचं पूर्ण खरडून गेले त्यांना वेगळ्या निकषाप्रमाणे मदत द्यावी आणि सरसकट जो निकष आहे तो त्यांना न लावता त्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल आणि प्रत्येकालाही ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशी सरसकट मदत पंचनाम्याचा घाट न करता उपलब्ध करून द्यावी अशा असे असं निवेदन आज सर्वांनी दिलं आहे जिल्हाधिकाऱ्यांनाही तसं आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर माणसं सर्वेला येतील आणि सर्वे सर्वे करून सनी तात्काळ मदत देऊत असं जिल्हाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि पालकमंत्री माननीय मेघना दिदी यांच्याशी बोलणं झालेलं आहे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तसे निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांना मदत कशी पोचिती होईल संबंधित त्यांनी तसा आदेशही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि काल आमच्या इकडं तहसीलदार एस डी एम तलाठी त्यांनी प्रत्यक्षदर्शनी पाहणी केली त्यांच्या निदर्शनास पण आम्ही असं आणून दिलेलं आहे की पूर्ण शेतीचं वाहून गेलेली आहे खरडून गेलेली आहे शेती, गे गे शेती आणि ही शेतीचं जर नुकसान द्यायचं असलं तर ताबडतोब द्यावे आणि आता शेतकऱ्याच्या जे नुकसान झालेलं आहे जे आता दहा तुटपुंजी मदत होईल पाच दहा हजार आम्ही आधीच खर्च केलेले आहेत पंचवीस ते तीस हजार चाळीस हजार एकरी आमची खर्च झालेला आहे तो खर्च आणि शेतकऱ्याच्या भावना लक्षात घेऊन ताबडतोब मदत देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि माझं सर्व शेतकऱ्यांना पण आव्हान आहे सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना पण आव्हान आहे जो आज काय ट्रेंड चालला आहे कुठलाही बी आता बघितला असून तुम्ही पाठीमागं यायचं प्रत्येकानं मोबाईलवर यायचे फोटो निदर्शनास केले फोटो टाकले तसेच फोटो प्रत्येकानं आपल्या स्वतःच्या शेतात जावे स्वतःच्या शेतात जाऊन स्वतःचं चिखल झालेला बघावा जे आपल्या पिकाचं चिखल झाला आहे त्या चिखलाचे फोटो आपल्या मोबाईलवर टाकावे आणि प्रशासनाला शासनाला जागा करावं एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे